नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गुंडवळ गावातील रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य तर रात्रीच्या अंधाराने नागरिकाचा जीव धोक्यात. माहूर तालुक्यातील मौजे गुंडवळ आणि गुंडवळ तांडा येथे जलजीवनाच्या कामाकरिता गावातील रस्ते खोदून ठेवल्याने चिखलाचे साम्राज्य पसरले असून गावातील रात्रीला पथदिवे बंद असल्याने अंधाराचे साम्राज्य पसरले आहे. यामुळे गावात रात्री बेरात्री येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकाच्या व शेतकऱ्याच्या जीवास धोका निर्माण झाला असून अनेक किरकोळ अपघात होऊन नागरिक जखमी होण्याचे प्रकार वारंवार घडत आहे. या बाबीत जबाबदार असलेल्या संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यावर कडक कारवाई करून तात्काळ रस्त्याची सुधारणा करावी, गावातील पथदिवे बसविण्यात यावे अशी मागणी भाजपा अनुसूचित जमातीचे तालुका उपाध्यक्ष गजानन किसन कराळे यांनी निवेदनाद्वारे गट विकास अधिकारी यांच्याकडे केली आहे. गुंडवळ व गुंडवळ तांडा येथे सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले. स्वच्छतेकडे ग्रामपंचायत हेतुपुरस्सर दुर्लक्ष करीत आहे. मागील 8 दिवसापासून परिसरात पाऊस पडत आहे, त्यात गावात स्वच्छता नाही, त्यामुळे घाणीचे साम्राज्य वाढत आहे. यातून संसर्गजन्य रोगाचे साथ निर्माण होऊन नागरिकाचे आरोग्य धोक्यात येण्याची दाट शक्यता वर्तविल्या जात आहे. याकरिता त्वरित ग्राम स्वच्छता करावी, त्वरित रस्त्याची दुरुस्ती करावी, गावातील पथदिवे तात्काळ चालू करून नागरिकांना त्यांच्या मूलभूत हक्काची सेवा पुरवावी आणि गावास व तांड्यास समस्यामुक्त करावे असेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. घडलेल्या गंभीर बाबीची सखोल चौकशी करून दोषी आढळणाऱ्या अधिकारी व ग्रामपंचायत पदाधिकारी यांच्यावर योग्य कारवाई करण्यात यावी असेही गजानन कराळे यांनी गट विकास अधिकारी माहूर यांना दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे. MK Marathi news करिता अनिल बंगाळे, प्रतिनिधी, माहूर. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.